नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामधील ज्या काही प्रायव्हेट जॉब वॅकेन्सी निघालेल्या आहेत त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच नवनवीन आणि जॉब अपडेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर दररोज येत असतात. तर काय जॉब अपडेट आहेत चला पाहूयात. तर मित्रांनो, आजची जी पहिली जॉब अपडेट आहे ती आहे अमरावतीसाठी. या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे. मित्रांनो, पोझिशन बघू शकता कोणकोणत्या पोस्ट आहेत. मार्केटिंग मॅनेजर चार वॅकन्सी आहेत. त्याचबरोबर गोडाऊन मॅनेजर यासाठी दोन वॅकन्सी आहेत. प्लांट सुपरवायझर यासाठी दोन वॅकन्सी आहेत. डायरेक्टली इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो तीस पाच दोन हजार पंचवीस आणि एकतीस पाच दोन हजार पंचवीस ला सकाळी साडे अकरा ते सहा हे टायमिंग दिलेलं आहे. या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. यावरती तुमचा रेझ्युमे तुम्ही डायरेक्टली सेंड सुद्धा करू शकता. ऍड्रेस दिलेला आहे, बघू शकता. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, उत्कर्ष स्मॉल फायनान्स बँक आहे मित्रांनो. नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला या ठिकाणी या जॉब वॅकन्सी निघालेल्या आहेत. मित्रांनो, पद बघू शकता. जे पहिलं पद आहे ते आहे प्रशिक्षणार्थी क्रेडिट अधिकारी. क्रेडिट अधिकारी या ठिकाणी बत्तीस वर्ष वयाची मर्यादा दिलेली आहे. तुमचं बारावी झालंय किंवा तुम्ही पदवीधर आहात तर तुम्ही अर्ज करू शकता. फ्रेशर सुद्धा या ठिकाणी अर्ज करू शकता. किमान एक वर्ष मायक्रो फायनान्स मध्ये जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर आहे प्रशिक्षणार्थी संबंध अधिकारी. संबंध अधिकारी मायक्रो फायनान्स या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे अठ्ठावीस वर्ष. पदवीधर आहात तुम्ही तर या ठिकाणी अर्ज करू शकता. फ्रेशर्स अर्ज करू शकता. किमान एक वर्ष मायक्रो फायनान्स मध्ये तुमच्याकडे जर अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. त्यानंतर आहे प्रशिक्षणार्थी संकलन अधिकारी. संकलन अधिकारी मायक्रो फायनान्स बत्तीस वर्ष या ठिकाणी वयाची मर्यादा दिलेली आहे. बारावी झाले किंवा पदवीधर आहात तुम्ही तर अर्ज करू शकणार आहात. मित्रांनो, वॉक इन इंटरव्ह्यू आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस शनिवारी सकाळी साडेनऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत इंटरव्ह्यू असणार आहे. मित्रांनो, लोकेशन या ठिकाणी दिलेलं आहे, बघू शकता. ऍड्रेस वगैरे सगळं दिलेलं आहे. आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे तर प्रथम तुमचा सीव्ही लागणार आहे, एक passport size photo, Aadhaar card आणि पॅन कार्ड, तीन महिन्याची सॅलरी स्लिप तुम्हाला या ठिकाणी घेऊन जायचं आहे. केवळ अनुभवी उमेदवारांसाठी, हे केवळ फक्त ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांनीच घेऊन जायचं या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे जरी तुम्ही फ्रेशर असाल तर अर्ज करू शकणार आहात.
आणि मुख्य गोष्ट म्हणजे या ठिकाणी दिलेला आहे त्यांनी, बघू शकता तुम्ही, कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी शुल्क घेतला जाणार नाहीये. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे तुम्हाला या जॉब वॅकन्सीमध्ये पैसे भरायचे नाहीयेत, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. जे पण आपले प्रायव्हेट जॉब वॅकन्सी असतात ते फ्री ऑफ कॉस्ट असतात, त्यामुळे कुठेही तुम्ही पैसे भरू नका. त्यानंतर मित्रांनो, दुसरी जॉब वॅकन्सी आहे ती आहे सोलापूर जिल्ह्यासाठी Awtade Sugar and Distilleries Private Limited. तर ह्या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. त्यांनी काय सांगितलेलं आहे, तरी पात्र उमेदवारांनी आपला अनुभव, शैक्षणिक पात्रता, चालू पगार, अपेक्षित पगार, पत्ता व संपर्क नंबरसह आपला बायोडेटा गुरुवार दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस पर्यंत वरील ईमेल वर पाठवावे किंवा समक्ष येऊन सादर करावे. सदरील तारखेनंतर आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही, याची नोंद घ्यायची आहे. पाच सहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. ईमेल सुद्धा करू शकता किंवा तुम्ही जर जवळ राहत असता तर डायरेक्टली सुद्धा जाऊन तुम्ही त्या ठिकाणी तुमचा अर्ज सबमिट करू शकता. आणि ह्या काही ज्या वॅकन्सी निघालेल्या आहेत, बऱ्याच वॅकन्सी आहेत मित्रांनो, पण या प्रत्येक पदासाठी अनुभव त्यांनी सांगितलेला आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे अनुभव आहे त्यांनीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, सर्व व्यवस्थापक यासाठी एक जागा आहे. कोणत्याही शाखेचा पदवीधर किंवा पदव्युत्तर पदवी जर तुमची झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. सात ते दहा वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. क्लार्क टायपिस्ट या पदासाठी दोन जागा आहेत. पदवीधर असणे आवश्यक आहे. मराठी टायपिंग तुम्हाला येणं आवश्यक आहे. एक ते दोन वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. कुठल्याही तुम्ही फील्डमध्ये जर तुमच्याकडे क्लर्कचा टाय टायपिस्टचा जर अनुभव असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यांनी असं काही ठराविक कुठल्या संस्थेमधला अनुभव पाहिजे असं काही सांगितलेलं नाहीये. त्यामुळे तुमच्याकडे कोणताही प्रायव्हेट जॉब वॅकन्सीचा अनुभव असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर इंजिनिअरिंग विभागाचे ह्या जागा आहेत. ज्यांची इंजिनिअरिंगची डिग्री झालेली आहे ते लोक या ठिकाणी अर्ज करू शकतात. वर्क्स मॅनेजरसाठी एक जागा आहे. बीई झालंय, डी ई एम झालंय मेकॅनिकलमध्ये तर तुम्ही अर्ज करू शकता. सात ते दहा वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. तर त्यानंतर बघू शकता, को इन्चार्जसाठी पाच ते दहा वर्ष अनुभव सांगितलेला आहे. अशा बऱ्याच जॉब वॅकन्सी आहेत मित्रांनो. वेल्डरसाठी आहे, वर्कशॉप फिटरसाठी जॉब वॅकन्सी आहे, वायरमॅनसाठी आहे. मित्रांनो, बघू शकता, मला मागच्या व्हिडिओवरती कमेंट केली होती वायरमॅनसाठी काही जागा आहेत का, तर मित्रांनो तुमच्याकडे जर एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. I T I आणि वायरमॅनमध्ये झालेला आहे त्यांच्यासाठी. त्यानंतर आहे उत्पादक विभागामध्ये जागा आहे. चीफ केमिस्टसाठी पाच ते दहा वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. या ठिकाणी बऱ्याच वॅकन्सी आहे. सेटरी ऑपरेटर आहे, पॅन इन्चार्ज आहेत. बऱ्याच वॅकन्सी आहेत. त्यानंतर सुरक्षा विभागामध्ये सुद्धा जागा आहे, एक जागा आहे, पण यासाठी फक्त माजी सैनिक, फायर फायटिंगचे संगणकाचे ज्ञान आवश्यक असणार आहे, तेच लोक या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी ईमेल I D दिलेला आहे, तुम्ही बघू शकता वरती हा ईमेल I D दिलेला आहे, यावरती तुमचा अर्ज त्यांना पाठवायचा आहे किंवा तुम्ही जवळ राहत असाल तर स्वतः जाऊन तिथे सबमिट करू शकता. तर मित्रांनो दुसरी जॉब वॅकन्सी आहे, क्लासेस आहेत मित्रांनो. या ठिकाणी वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. ॲक्च्युली इंटरव्ह्यू सुरू झालेली आहे अठ्ठावीस मे पासून, पण आपल्याला अजूनही या ठिकाणी इंटरव्ह्यूला जाता येणार आहे, कारण एक जून यांची लास्ट डेट आहे, तोपर्यंत या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. तर पद बघू शकता तुम्ही, मार्केटिंग एक्झिक्युटिव्हसाठी चार जागा आहेत, मेल फिमेल दोघंही अप्लाय करू शकता. काउन्सिलरसाठी पाच जागा आहेत, मेल फिमेल दोघंही अर्ज करू शकता. रिसेप्शनिस्टसाठी दोन जागा आहेत फिमेलसाठी, टेलिकॉलरसाठी पाच जागा आहेत फिमेलसाठी, डी टी पी ऑपरेटरसाठी दोन जागा आहेत, मेल फिमेल दोघंही अर्ज करू शकता. ऑफिस बॉयसाठी दोन जागा आहेत मित्रांनो. ॲड्रेस या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. Email I D, contact number दिलेला आहे. कॉल तर मित्रांनो या ठिकाणी बघू शकता देवगिरी ग्लोबल अकॅडमी यांच्या अंतर्गत शिक्षक आणि शिक्षकेतर भरतीसाठी वॉक इन इंटरव्ह्यू ठेवलेली आहे मित्रांनो. तर पोस्ट बघू शकता कोऑर्डिनर, त्याचबरोबर प्री प्रायमरी, प्रायमरी, सेकंडरी आणि ऑदरमध्ये या ठिकाणी जर बी पी एड झालेला आहे, बी ए किंवा एम ए झालेला आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. ऑदरमध्ये बघू शकता तुम्ही स्पोर्ट, डान्स, त्याचबरोबर receptionist, campus supervisor, art and craft या सगळ्यांसाठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेल्या आहे. त्यामुळे तुमचं बी पी एड झालंय स्पोर्ट्ससाठी किंवा बी ए झालेला आहे किंवा एम ए झालेला आहे तर तुम्ही या सगळ्या पदांसाठी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. इंटरव्ह्यू डेट या ठिकाणी दिलेली आहे एकतीस पाच दोन हजार पंचवीस सॅटर्डेला सकाळी दहा वाजता ते एक वाजेपर्यंत या ठिकाणी इंटरव्ह्यू असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सांगितलेलं आहे की ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे त्यांना अधिक प्राधान्य दिले जाणार आहे. Candidate should come along with resume and all qualification certificates. तर तुम्हाला तर तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत, त्याचबरोबर तुमचा जो काही सी व्ही आहे तो घेऊन तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड यांच्या अंतर्गत मित्रांनो वेगवेगळ्या यांच्या शाखांमध्ये काम करण्याची तुम्हाला संधी मिळणार आहे. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे मित्रांनो, कोणत्याही प्रकारची तुम्हाला फीज भरायची नाहीये, डायरेक्टली इंटरव्ह्यूला जायचं आहे. बँकेमध्ये तुम्हाला नोकरी मिळण्याचे या ठिकाणी चान्सेस आहेत मित्रांनो. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे तर पुणे येथील शाखांसाठी शाखा व्यवस्थापक, अधिकारी, लिपिक व शिपाई यांची नियुक्ती करणे आहे. तसेच नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या शाखांसाठी अधिकारी, लिपिक व शिपाई यांची नियुक्ती करणे आहे. तर कोणकोणत्या शाखांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत तुम्ही बघू शकता. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर या शाखांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर त्यांनी काय सांगितलेले आहे तर बी कॉम किंवा M Com, M B A, C A, I C W A, J A I I B, C A I I B अर्हतेसह सहकारी बँकेतील कामकाजाचा अनुभव व प्रभावी संगणक ज्ञान असणाऱ्या उमेदवारांचे थेट इंटरव्ह्यू मुलाखत या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता सिद्धिविनायक कॉलेज ऑफ फार्मसी या ठिकाणी सुद्धा जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. प्रोफेसर पदांसाठी या ठिकाणी जागा आहे, लेक्चरर पदासाठी जागा आहे, librarian, accountant, lab technicians, peon ह्या पदासाठी या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो. तर प्रोफेसर या पदासाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जर तुमचं एम फार्मा झाले, पी एच डी झालेली आहे संबंधित विषयामध्ये तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. त्याचबरोबर लेक्चररसाठी बी फार्मा झालेला आहे किंवा एम फार्मा झालेला आहे तर चार जागा आहेत. लायब्ररियनसाठी या ठिकाणी बघू शकता तुम्ही, संबंधित विषयामध्ये जर तुमच्याकडे जर डिग्री असेल तर तुम्ही या ठिकाणी जाऊ शकता. एक जागा आहे अकाउंटंटसाठी, बी कॉम किंवा एम कॉम झालेला आहे विथ टॅली झालेली आहे तर एक जागा आहे. लॅब टेक्निशियनसाठी बी एस सी झाले किंवा डी फार्मा झालंय तर तीन जागा आहेत. लॅब अटेंडंटसाठी एस एस सी झालंय किंवा एच एस सी झालंय तर पाच जागा आहेत मित्रांनो. त्याचबरोबर प्यून या पदासाठी फक्त एस एस सी सांगितलेलं आहे, दोन जागा आहेत. या ठिकाणी त्यांचा ईमेल I D दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. या ईमेल I D वरती तुमचा रिझ्युमे त्यांना डायरेक्टली सेंड करायचा आहे मित्रांनो सात दिवसाच्या आत. मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे हवेली सहकारी बँक मर्यादित मोशी या ठिकाणी या जागा आहेत मित्रांनो. चीफ कंप्लायन्स ऑफिसर या पदासाठी पात्रता लागणार आहे, पदवीधर किंवा उच्च पदवीधर आहात तुम्ही तर या ठिकाणी अर्ज करू शकता. परंतु या ठिकाणी दहा वर्षाचा त्यांनी अनुभव सांगितलेला आहे. तर संबंधित विषयामध्ये जर तुमच्याकडे अनुभव असेल, क्वालिफिकेशन हे जर असेल तर नक्कीच डायरेक्टली इंटरव्ह्यूला तुम्हाला जायचं आहे. जर आहे I T अधिकारी यासाठी संगणक क्षेत्रातील पदवीधर किंवा पदवी झालेली आहे तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता मित्रांनो. वरील पात्रता असणाऱ्या उमेदवारांनी बँकेच्या पत्त्यावर किंवा ईमेलवरती पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत शैक्षणिक कागदपत्रासह अर्ज करायचा आहे. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट बघू शकता मित्रांनो, एस आर जे यांच्या अंतर्गत मित्रांनो जागा निघालेल्या आहेत. एरिया सेल्स मॅनेजर या पदासाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. The ideal candidates would have three years plus experience, sales experience या ठिकाणी आवश्यक असणारे ग्रेट कम्युनिकेशन स्किल तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. Industry knowledge in steel and building मटेरियल्समध्ये जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. क्वालिफिकेशन बघू शकता, ग्रॅज्युएट, एम बी ए किंवा सिव्हिल इंजिनियर आहात तुम्ही तर या ठिकाणी अर्ज करू शकता.
तर या ठिकाणी डिस्ट्रिक्ट बघू शकता तुम्ही, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, यवतमाळ या ठिकाणी या जागा निघालेल्या आहेत. वॉक इन इंटरव्ह्यू असणार आहे एकोणतीस ते तीस मे पर्यंत मित्रांनो. सकाळी अकरा ते पाच हे टायमिंग दिलेलं आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून तुम्ही डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर मित्रांनो, आता जे काही नागपूरसाठी ज्या काही जॉब वॅकन्सी निघालेल्या आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही जर नागपूरमध्ये राहत असाल तर तुम्ही ही व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा, नाही तर व्हिडिओ स्किप केली तरी काही हरकत नाहीये. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हिरो स्पेअर पार्ट्स ऑफिस साठी या ठिकाणी मुलांची आवश्यकता आहे, मुलींची सुद्धा या ठिकाणी आवश्यकता आहे. Labour inventory incharge, picker, packer, पगार योग्यता या ठिकाणी तुम्हाला चांगला दिला जाणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे रक्षक मार्ट मनीष नगर या ठिकाणी जागा आहेत मित्र आहे. मिलिंग मशीन ऑपरेटरसाठी दहा जागा आहेत, लेथ मशीन ऑपरेटरसाठी दहा जागा आहेत, फिटरसाठी दहा जागा आहेत. अनुभवी आहात, फ्रेशर आहात तर तुम्ही अर्ज करू शकता. Hingna M I D C Nagpur हे लोकेशन असणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती तुम्ही विचारू शकता. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत. इंटिरियर डिझायनर, सिव्हिल इंजिनियर, त्याचबरोबर साईट सुपरवायझर या ठिकाणी वेगवेगळ्या पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. तर या ठिकाणी फक्त त्यांनी सांगितलेलं only for male freshers person या ठिकाणी अर्ज करू शकणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी फिमेल कॅन्डिडेटनी अप्लाय करायचं नाहीये. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. त्यानंतर आहे उत्पादक ट्रॅक्टर, टेलर आणि कृषी अवजारे यांसाठी सेल्स ऑफिसर पदासाठी दहा जागा आहेत. उमेदवार हा पदवीधर व कोणत्याही क्षेत्रातील दोन वर्षाचा तुमचा सेल्सचा अनुभव असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. प्लस स्वतःची टू व्हीलर या ठिकाणी असणे आवश्यक असणार आहे. वय वर्ष तीस ते चाळीस मध्ये तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. पातळीवर डीलर नेमणे, नेमलेल्या डीलरकडून टार्गेटेड सेल करून घेणे, कामाचे स्थळ एक जिल्हा, सुरुवात राहत्या जिल्ह्यापासून तुमची असणार आहे. प्रत्यक्ष मुलाखत या ठिकाणी असणार आहे सोमवार दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस ला. तुम्ही जर या क्वालिफिकेशन मध्ये बसत असाल, तुम्ही जर सेल्स मध्ये काम करण्यासाठी इच्छुक असाल तर तुम्ही डायरेक्टली या ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं आहे. सकाळी अकरा ते चार हे टायमिंग दिलेलं आहे. त्यानंतर दुसरी जॉब अपडेट आहे मित्रांनो, ज्वेलरी शोरूम साठी या ठिकाणी सेल्स गर्लची आवश्यकता आहे. अकरा ते एक या वेळेमध्ये तुमचा बायोडेटा घेऊन तुम्हाला या ठिकाणी भेटायचा आहे. ऍड्रेस दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आहे सिव्हिल इंजिनियर या ठिकाणी जागा आहेत मित्रांनो. अनुभवी सिव्हिल इंजिनियर साठी या ठिकाणी पंधरा ते पंचवीस हजार वेतन दिलं जाणार आहे. दहा ते सात या वेळेमध्ये तुम्हाला भेटायचं आहे. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे मित्रांनो.
डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारू शकता. दुसरी जॉब अपडेट आहे ती आहे टेलिकॉलर रिसेप्शनिस्ट. विवाहित महिला या ठिकाणी अर्ज करू शकतात. पंचवीस ते तीस वर्ष जर तुम्ही वयोगटामध्ये असाल तर तुम्ही या ठिकाणी डायरेक्टली इंटरव्ह्यूला जाऊ शकता. मानेवाडा रोडवरील कर्णयंत्र स्पीच थेरपी सेंटर करिता इंग्रजी, मराठी, हिंदी भाषेचे ज्ञान या ठिकाणी सोशल मीडिया हँडलर अनुभवीची आवश्यकता आहे. तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करून डिटेल माहिती विचारून या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यूला जाऊ शकता.